नमस्कार मित्रांनो, आज मी वावरामध्ये आलो होतो गवत न्यायला. तर ही जी आजी आहे ही आपल्याला गाणं म्हणून दाखवणार आहे. तिचं गाणं ऐका आता तुम्ही मग.
दिसते दादा चुकलीस वाट रे, दारू पाय जीवन माझं व्यर्थ गेलं आज रे, दारू पाय जीवन माझं व्यर्थ गेलं आज रे. दारूच्या संगतीनं घेतली मी बाटली, थोडी फार पेली पण मजा लई वाटली. तेव्हापासून पडली माझी दारू शिंगाट रे, तेव्हापासून पडली माझी दारू शिंगाट रे. दारू पाय जीवन माझं व्यर्थ गेलं आज रे, दारू पाय जीवन माझं व्यर्थ गेलं आज रे. सावकार केला मी तर कमला काही, घरावर ते कौल गेले कर्जा पायी. माझ्या जवळ उरलं आता जेवणाचं ताट रे, दारू पाय जीवन माझं व्यर्थ गेलं आज रे. जवान मी दिसते दादा चुकलीस वाट रे, दारू पाय जीवन माझं व्यर्थ गेलं आज रे. झालं रे आता नाही बाबा.